मावळमध्ये भात पिकांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. भात पीक उत्पादक शेतकरी आता चिंताग्रस्त झालेत. हातातोंडाशी आलेला घास निसर्ग आता हिरावतोय आणि त्यामुळे त्यांची चिंता वाढली आहे. भात उत्पादनामध्ये घसरण होण्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. मावळ तालुक्यामध्ये भात पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव वाढू लागल्यामुळे आता शेतकऱ्यांची चिंता सुद्धा वाढली आहे. पानांवर काळपट डाग, कोमेजलेली रोपं आणि वाढ खुंटली आहे आणि त्यामुळे उत्पादनावर थेट परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर इथला आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी, पाहूयात.
संपूर्ण राज्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान देखील झालेलं आहे. मावळ तालुक्यातील परिस्थिती देखील काही वेगळी नाहीये. मावळ तालुक्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, त्याप्रमाणे वातावरण बदल देखील मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि त्यामुळेच मावळ तालुक्यातील महत्त्वाचं पीक असलेल्या या भात पिकावरती आता करपा रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात असल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. खरं पाहायला गेलं तर शेतकरी जो आहे तो भात लागवड करून त्यानंतर आता लोंब्या येण्यासाठी हा भात तयार झाला होता, मात्र निसर्गाने जे आहे ते कोप केलेला आहे आणि त्यानंतर आपण पाहिलं तर या संपूर्ण भात पिकावरती आता करपा रोगाचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान जे आहे ते देखील होणार आहे. याच करपा रोग आटोक्यात आणण्यासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात या भातावरती देखील औषध फवारणी केली, मात्र तरी देखील या करपा रोगाचा प्रादुर्भाव जो आहे तो असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. सध्या मी आहे दारुंब्रे या गावामध्ये आणि या गावामध्ये असलेल्या या भात पिकावरती करपा रोग पडल्यामुळे हातातोंडाशी आलेला हा शेतकऱ्याचा घास जो आहे तो निसर्गाने हिरावून नेलेला आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Maval.
Zee 24 Taas.